नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 4 महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाली आहे. महाविकास आघाडीकडून नगरची जागाही शिवसेना उबाठा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोघांपैकी एकाला मिळणार आहे. त्या दृष्टीनं पक्ष तयारी करत आहे. यातच नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून नगर शहरातील वैद्यकीय क्षेत्रातील सुप्रसिद्ध असणारे डॉक्टर अनिल आठरे यांना निवडणूक लढवणार का असं विचारण्यात आलं आणि त्यांनी होकार दिला. तशी मागणी नवीन चेहरा म्हणून अनेकांनी पक्षाकडे केली होती. 2च दिवसांपूर्वी त्यांनी बारामती येथे जाऊन पक्षप्रमुख शरद पवार यांची भेट घेऊन चर्चा केली आणि त्यांनी तयारी करण्याची सूचना डॉक्टर आठरे यांना केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. नगर शहरातील अनेकांनीही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून येत्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर अनिल आठरे यांना उमेदवारी द्यावी अशीही मागणी केली आहे. त्यामुळे नगर शहरातील राजकारणात आता नव्यानं विधानसभेसाठी डॉक्टर अनिल आठरे यांचीही नावाची चर्चा जोरात सुरू आहे. नगर जिल्ह्याच्या राजकारण आठरे पाटील घराण्याचं नाव पूर्वीपासून आहे. खासदार चंद्रभान आठरे खासदार असल्यापासून हे घराणे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे आणि पवारसाहेबांशी निगडीत आहे. तर डॉक्टर अनिल आठरे 45 वर्षांपूर्वी डॉक्टरी पेशात आणि सामाजिक कार्यात आहेत. त्यांचा जनसंपर्कही चांगला आहे व निवडणुकीची तयारी त्यांनी सुरू केली आहे. त्यामुळे नगर शहर विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून डॉक्टर अनिल आठरे यांच्याही नावाची चर्चा सुरू झाली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
मी डॉक्टर अनिल आठरे पाटील. सध्या आता विधान परिषदेचे इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि या इलेक्शनमध्ये मी इच्छुक आहे का अशी मला पक्षाकडनं विचारणा झालेली आहे. मी या इलेक्शनमध्ये मला पक्षाने तिकीट दिलं तर मी नक्कीच पूर्ण जोमाने लढेल आणि नगरच्या लोकांना इथं न्याय कसा मिळेल हे प्रयत्न करेल. आमच्या घरात माननीय श्री चंद्रभान आठरे पाटील हे खासदार होते, त्यांनी खूप चांगलं कार्य केलं आणि आमचं पण आता जे आमची पिढी आहे ही पण सोशल वर्कमध्ये खूप अग्रेसर आहे. याचमध्ये आम्ही ह्या हॉस्पिटल चालवणे, गरीब रुग्णांना कमीत कमी खर्चामध्ये ट्रीटमेंट देणे, त्याचबरोबर आठरे पाटील पब्लिक स्कूल जे आहे हे पण सगळं सुविधा, जास्तीत जास्त सुविधा आहेत तिथं आणि कमीत कमी फीजमध्ये ती शाळा चालवत आहोत. त्याचबरोबर अनाथ मुलांचे 100 विद्यार्थ्यांचे MIDCमध्ये आठरे पाटील बालगृह म्हणून संस्था आहे जी आहे आम्ही चालवतो. आज इतर पण सोशल कामामध्ये इन्व्हॉल्व असतो आणि समाजाच्या वेगवेगळ्या थरातून आम्ही इंटरेस्ट घ्यावं आणि आम्ही इलेक्शनला उभं राहावं असं पुष्कळ जणांची मागणी आहे. आणि मला त्यांनी इच्छा प्रकट केली आणि मला विनंती केली का तुम्ही याच्यामध्ये इंटरेस्ट घ्या आणि त्याच्यामध्ये ते सगळे मदत करतील. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं इच्छुक आहे आणि मी नुकतंच शरद पवार साहेबांना भेटलो पण आहे आणि त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे. आणि हे जे आहे याच्यामध्ये मला नक्कीच इलेक्शनला तिकीट मिळालं तर मला 100% यश मिळेल असं माझा विश्वास आहे.